नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. उमाकांत दाभोळे यांची इचलकरंजी विधानसभा उपाध्यक्षपदी निवड. भारतीय जनता पार्टी इचलकरंजी विधानसभा उपाध्यक्षपदी उमाकांत दाभोळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दाभोळे यांना भाजप प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. उमाकांत दाभोळे हे वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी व माजी नगराध्यक्षा ॲडव्होकेट अलका स्वामी यांचे निकटवर्तीय मानले जातात. तर गत आठ वर्षापासून ते भाजपचे सक्रिय सदस्य म्हणून कार्यरत आहेत. गत दोन वर्षापासून दाभोळे भाजपच्या प्रसिद्धी माध्यमांची जबाबदारी चोखपणे पार पाडत आले आहेत. त्यांच्या कार्याची दखल भाजपच्या वरिष्ठांनी घेतली असून उमाकांत दाभोळे यांची भारतीय जनता पार्टी इचलकरंजी विधानसभा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.